मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा शिंदे सरकारला तरुणाच्या पत्राने यंत्रणा हादरवली. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी काय आहे? मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी काय आहे प्रकरण? मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत संभाजीनगरमधील विभागीय आयुक्तांना एक निवेदन मिळाले आहे. dhanaraj gund या व्यक्तीने हे निवेदन मेलद्वारे पाठवले आहे. या निवेदनात जरांगे हे चुकीच्या मागण्या करत आहेत आणि जातीयता निर्माण करीत आहेत असा आरोप करण्यात आला आहे. आत्मदहन करण्याचा इशारा. dhanaraj gund यांनी निवेदनात जर जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. या निवेदनामुळे संभाजीनगर विभागीय आयुक्तात कार्यालयाने एक पत्र मुंबई सचिवालय कार्यालयाला पाठवले आहे. पोलिसांनी आयुक्तांना पाठवलेले पत्र. या प्रकरणावर छत्रपती संभाजी शहरातील पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस ठाण्याला एक पत्र पाठवले आहे. यामध्ये जरांगे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलीस विभागाने या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या निवेदनामुळे संभाजीनगर विभागीय आयुक्तालय कार्यालयात आणि पोलीस विभागासह यंत्रणा हादरलेली आहे. यामुळेच येणाऱ्या काळात जरांगे यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर येणाऱ्या काळात पाहूया सरकार यावरती काय निर्णय घेतं, हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल.